नमस्कार, आपण पाहताय lokrajyanews24. पाहुयात महत्त्वाची बातमी. मित्राबरोबर फिरत असताना त्याच्याबरोबर का फिरतो असं म्हणत मित्राला चापट मारली. त्याचा जाब विचारल्यावर टोळक्यानं तरुणाला बेदम मारहाण केली आहे. त्याच्या डोक्यात वीट मारली तर मित्राच्या छातीत चाकूनं वार केला. याबाबत अक्षय शेलार यांनी कोंढवा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. तरुण पोलिसांनी जयेश बांगर, साधू बांगर, ऋतिक बांगर, ज्ञानेश बांगर यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. ही घटना NIBM रोडवरील सिद्धार्थनगर येथे 31 जानेवारी रोजी रात्री 10 ते 11 वाजण्याच्या दरम्यान घडली. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अक्षय शेलार हा इलेक्ट्रिशियन म्हणून काम करतो. घरी जेवण केल्यानंतर तो मोटरसायकलवरून त्याचा मित्र मंतर कांबळे याच्यासह फिरत होते. त्यावेळी वाटेत मंतर याचा ओळखीचा जयेश बांगर त्यांना भेटला. तो मंतर याला म्हणाला, तू या पोराबरोबर का फिरतो असं म्हणून जयेशनं मंतरच्या कानाखाली मारली. त्यानंतर मंतर याचे घरी जाऊन आईला घेऊन आला. तिघेजण जयेश बांगर याच्या घरी गेले. मंतरच्या आईनं जयेशला जाब विचारला असता जयेशनं रागाच्या भरात फिर्यादी याला हातानं मारण्यास सुरुवात केली. फिर्यादी यांनी जयेशला धक्का दिला असता तो खाली पडला. तेव्हा जयेशचे भाऊ साधू, ऋतिक आणि ज्ञानेश बांगर यांनी शेलार याला लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. ज्ञानेश यानं शेलार याच्या डोक्यात वीट मारल्यानं डोक्यात रक्त येऊ लागले. त्यावर त्याचा मित्र निलेश घाडगे हा फिर्यादीला वाचवण्यासाठी मध्ये आला. तेव्हा जयेश बांगरनं त्याच्या खिशातून चाकू काढला आणि निलेशच्या छातीवर मारला. निलेश जोरात ओरडला, त्याच्या छातीतून रक्त येऊ लागले. हे पाहून सर्वजण तेथून पळून गेले. पोलिसांनी दोघांना ससून रुग्णालयात दाखल केले. पोलीस उपनिरीक्षक संदीप राऊत तपास करतायत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.